नमस्ते, मी रमेश मुकादम. ग्रामोदय विचार माध्यमातून बांगलादेशातील बंड आणि भारत याबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. बांगलादेशाच्या शेख हसीना यांनी पंधरा वर्षाची राजवट ही भांडवलशाही धार्जिणी अशी होती. भांडवलदारांचं हित त्यांनी जपलं आणि तिथल्या बेकारीला, तिथल्या स्थानिक लोकांच्या भावनांची कदर केली नाही. बेकारी असेल किंवा तिथल्या लोकांच्या काही वेगवेगळ्या समस्या असतील, आर्थिक कारणं असतील, ही प्रश्न हे प्रश्न त्यांना हाताळता न आल्यामुळे फाजील आत्मशाह एक फॅसिस्ट पद्धतीनं त्यांनी जो कारभार केला, विरोधी पक्षांना त्यांनी सत्तेमध्ये सहभाग करून घेतलं नाही, त्यामुळे जनतेच्या मनात काय चाललंय, विद्यार्थ्यांच्या मनात काय चाललंय याचा त्यांना अंदाज आला नाही आणि त्यामुळे बंगालमध्ये मोठ्या संख्येने बंड झालं आणि शेख हसीना यांना पंधरा वर्षाची ज्यांची सत्ता आहे ती सत्ता सोडण्यास भाग पडलं आणि भारताने त्यांना राजकीय आश्रय दिला आणि त्याचे पडसाद भारतावर देखील पडू शकतायत आणि पडण्यास सुरुवात झालेली आहे. बांग पश्चिम बंगालमध्ये सटीक लागून असल्यामुळे जवळजवळ बांगलादेशामध्ये एक कोटीहून अधिक हिंदू लोक राहतात आणि त्यांचं मालमत्ता ही जाळपोळ जमाव करते आहे. मुस्लिम अतिरेकी, मुस्लिम धार्जिणी, जमाते इस्लामिक ही जी संघटना आहे ते संघटन या गोष्टीचा फायदा उचलून हिंदूंच्या संपत्ती लुटण्याचा प्रकार चाललेला आहे. त्यामुळं सर्वत्र असंतोष आहे, सर्वत्र भीतीचं साम्राज्य आहे आणि त्याचे पडसाद भारतात देखील उमटू लागलेले आहे. सुमारे वीस टक्के जनता भारतामध्ये मुस्लिम आहे, जे वीस कोटीहून अधिक जनता मुस्लिम जनता भारतामध्ये आहे आणि त्याचा प्रभाव येथील लोकांवर पडण्याची शक्यता आहे. ज्या पद्धतीनं शेख हसीना यांनी एककल्ली राजकारभार केला, विरोधक पक्षांना आतमध्ये टाकण्याचा प्रयत्न केला, तसाच प्रकार भारतामध्ये देखील मोदी शहा यांच्या सरकारनं केल्याचं दिसून आलेलं आहे. त्यामुळे तिथला असंतोष ज्यापणे व्यक्त होत असेल तसा अंतो असंतोष भारतामध्ये व्यक्त झाला आणि हंग पार्लमेंट दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये आली आणि भारतामध्ये जे संभाव्य संघर्ष होता तो कुठेतरी टळलेला आहे. तरी राजकर्त्यांना, भारतीय राजकर्त्यांना बंगालच्या बांगलादेशच्या घटनेचं गांभीर्याने विचार करावा आणि त्या दृष्टीनं भारताने देखील पावलं उचलावी.
भारतीय सरकारने, मग मोदी सरकारनं ज्या पद्धतीनं एन डी एचा प्रयोग या ठिकाणी केलेला आहे, एन डी ए म्हणून त्यांनी आता वाटचाल करावी. प्रत्येक पक्षाला, विरोधी पक्षाला देखील साथमध्ये घ्यावं आणि एक संयुक्त सरकारसारखी भूमिका घेऊन जनतेला काय वाटतं आहे, जनतेच्या काय भावना आहे याचं आत्मपरीक्षण करावं, जनतेला जे काही देण्याचा प्रयत्न करावा. संपूर्ण भांडवलशाही राबवल्यामुळं इथली जनता बेकार बेकार झालेली आहे, रोजगार नाही, पन्नास टक्केहून अधिक लोक दारिद्र्यरेषेखाली आहे आणि ऐंशी कोटी लोकांना मोफत राशन दिलं जात आहे. आणि अशा प्रकारे जर योजना राबवत असतील आणि भारतामध्ये जर आर्थिक विषमता निर्माण झाली तर बांगलादेशासारखे प्रयत्न प्र देखील होऊ शकतो. परंतु दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये जनतेने आपली निवडणूक हातात घेऊन अराजकताची स्थिती निर्माण होणार नाही याची काळजी घेतलेली आहे आणि सरकारला इशारा दिलेला आहे आणि त्या पद्धतीनं सरकारने विचार करावा, आपले आंतरराष्ट्रीय संबंध सुधारण्याचा प्रयत्न करावा, अमेरिकेसारख्या भांडवलशाही देशाला दबाव टाकून बांग बांगलादेशाची परिस्थिती सुधारण्यावर आणावं, पूर्वपत आणावं आणि हिंदूंचं संरक्षण ज्या पद्धतीनं करणं गरजेचं आहे आता त्या पद्धतीनं बांगलादेशमध्ये असलेल्या हिंदूंचं संरक्षण करण्याची भारताने जबाबदारी घ्यावी. प्रसंगी आंतरराष्ट्रीय दबावासाठी पुढाकार घ्यावा आणि त्या दृष्टीनं आपली चुणूक दाखवावी आणि संधी मोदी सरकारला आहे आणि मोदी सरकारनं स्थिती हाताळावी म्हणून विरोधी पक्षनेते राहुल गांधी किंवा महाविकास आघाडीचे नेते शरद पवार असो किंवा ममता बॅनर्जी असो, सर्व लोकांनी आपला पाठिंबा सरकारला दिलेला आहे. मायावती असो, सर्व विरोधी पक्षांनी पक्ष हा U P A N N D एच्या सरकारच्या पाठीशी भक्कम उभा आहे. आता N D N D A सरकारने योग्य ते पावलं उचलून बांगलादेशामध्ये स्थिती सुधारण्याचा प्रयत्न करावा, तिथे लोकशाहीवादी सरकार येईल कसं हे बघावं आणि त्या दृष्टीनं भारत प्रयत्नशील राहील याबद्दल काही शंका नाही. याबद्दल आपलं म्हणणं काय आहे कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.